मंडळी, आज संतोष देशमुख यांच्या मस्साजोग या गावी हाय व्होल्टेज परिस्थिती पाहायला मिळाली. सरपंच संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी स्वतः पाण्याच्या टाकीवर चढून स्वतःला संपवण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर मराठा आंदोलनाचे नेते म्हणून जरांगे पाटील घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पाण्याच्या टाकीच्या खाली उभं राहून फोनवर धनंजय देशमुख यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना खाली येण्याची विनंती केली. म्हणून जरांगे पाटलांच्या विनंतीला मान देऊन धनंजय देशमुख खाली उतरले आणि जरांगे पाटलांच्या गळ्यात पडून ढसाढसा रडले. त्यावेळी उपस्थित सर्व लोकांच्या डोळ्यात पाणी आलेलं होतं. संतोष देशमुख यांच्या कन्या वैभवी देशमुख यांचा आक्रोश मन हेलावून टाकणारा होता. दरम्यान जरांगे पाटलांनी त्यांना तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी मी स्वतः रस्त्यावर उतरणार असल्याचा विश्वास दिला. मंडळी, एका बाजूला हे सगळं घडत असताना दुसऱ्या बाजूला मात्र संतोष देशमुख यांच्या पत्नीने CID पथकाला संतोष देशमुख हत्येप्रकरणी एक जबरदस्त माहिती दिल्याची खबर मिळत आहे. त्यांच्या जबाबानुसार walmik karad आणि विष्णू चाटे यांनी साधारण महिन्याभरापूर्वीच संतोष देशमुख यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यांच्या या जबाबानंतर सध्या मोठ्या प्रमाणात खळबळ माजली असून आता walmik karad याच्यावर हत्येचा गुन्हा दाखल होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. नेमकं काय घडलंय थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, संपूर्ण राज्याला हादरवून सोडणाऱ्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात दररोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. CID आणि SIT कडून या हत्या प्रकरणाचा तपास सुरू आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या पत्नी ashwini deshmukh यांनीही काही काळापूर्वी CIDच्या अधिकाऱ्यांसमोर जबाब नोंदवल्याचं समोर आलं आहे. त्या जबाबात ashwini deshmukh यांनी एक धक्कादायक दावा केला आहे. walmik karad आणि विष्णू चाटे यांनी महिनाभरापूर्वीच संतोष देशमुख यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती, असं ashwini deshmukh यांनी CIDला सांगितल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आता इतक्या दिवस फक्त खंडणी प्रकरणात जेलमध्ये असणाऱ्या walmik karadच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ashwini deshmukh यांच्या जबाबानुसार नोव्हेंबर महिन्यात walmik karad आणि विष्णू चाटे यांनी संतोष देशमुख यांना धमकी दिली होती. तेव्हापासून संतोष देशमुख हे प्रचंड अस्वस्थ होते. ashwini deshmukh यांचा हा जबाब 3 जानेवारीला नोंदवण्यात आल्याचं समजतंय. CIDने या प्रकरणात walmik karad वगळता उर्वरित आरोपींवर मोक्का लावला होता. मात्र walmik karad यांच्यावरही मोक्का लावण्यात यावा अशी मागणी आजच santosh deshmukh यांच्या कुटुंबियांनी मस्साजोगमध्ये केली आहे. या आंदोलनादरम्यान टाकीखाली जमा झालेल्या महिलांनी संतोष देशमुख यांच्या हत्येच्या तपासाबाबत पोलिसांच्या कामगिरीवर नाराजी व्यक्त करत पोलीस अधिकाऱ्यांना बांगड्या दाखवल्या. दरम्यान संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी CIDच्या तपासाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित करत मस्साजोग गावातील टॉवरवर चढून आज आंदोलन केलं. त्यांनी मलाही आरोपींकडून जीवे मारण्याची धमकी येत असल्याचा धक्कादायक दावा केला. तसंच माझा भाऊ गेलाय, मात्र मला आता कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीचा जीव जाऊ द्यायचा नाहीये. त्यामुळे जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही सामूहिकरित्या स्वतःचं काहीतरी बरं वाईट करू, असा पवित्रा घेऊन ते पोलिसांची नजर चुकून पाण्याच्या टाकीवर चढले होते. मात्र जरांगे पाटलांच्या मध्यस्थीनंतर धनंजय देशमुख यांनी खाली उतरून माध्यमांसमोर त्यांची भूमिका स्पष्ट केली आणि मागण्या मांडल्या. संतोष देशमुख यांच्या कन्या वैभवी देशमुख, भाऊ धनंजय देशमुख आणि इतर कुटुंबियांसह मस्साजोग गावच्या लोकांनी प्रमुख 5 मागण्या ठेवल्या आहेत. त्यानुसार फरार आरोपी कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करा, मास्टरमाइंड असा आरोप होणाऱ्या Walmik Karadवर मोक्का लावा, SIT किंवा CID नेमका काय तपास करत आहे त्याची माहिती देशमुख कुटुंबियांना द्या, सर्व आरोपींना फाशीची शिक्षा द्या, केसचा निकाल लवकर लावण्यासाठी 2 जबाबदार वकील आणि एक अधिकारी नेमा. या 5 मागण्यांसाठी सगळे आक्रमक झाले होते. मंडळी, सध्या धनंजय देशमुख यांच्या म्हणण्यानुसार आरोपी सुटले तर उद्या त्यांचाही खून करतील अशी त्यांना भीती आहे. मग कुटुंबासाठी न्याय मागणारा कोणीही राहणार नाही. मनोज जरांगे यांनी याबद्दल प्रशासनावर संताप व्यक्त करत सांगितलं, मुख्यमंत्र्यांच्या शब्दावर कुटुंबाने विश्वास ठेवला, त्यांच्या शब्दावर मराठा समाज शांत आहे. ही वेळ त्यांच्यावर येणार असेल तर मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांना हलक्यात घेऊ नये. तसंच देशमुखांच्या कुटुंबाला काय झालं, आरोपी सुटला तर धनंजय मुंडेची टोळी नीट राहणार नाही. मी माझ्या जातीला रिझल्ट देतो, मी माझ्या जातीशी प्रामाणिक आहे, मी एकदा बोललो धनंजय मुंडेंच्या टोळीचं जगणं मुश्किल करेन, असंही मनोज जरांगे पाटील म्हणालेत. तर खासदार बजरंग सोनवणे याबद्दल म्हणाले की संतोष देशमुखांच्या रूपात माझा एक भाऊ, एक कार्यकर्ता आधीच गेला आहे. त्यामुळे धनंजय देशमुखांनी असं जीवन संपवण्याची भाषा करू नये. मी त्यांना समजून सांगण्यासाठी चालू आहे. मी याबद्दल पोलीस यंत्रणेलाही जाब विचारणार आहे की तुम्ही त्यांच्या मरणाची वाट का बघताय? त्यांना एवढी भीती वाटत आहे की जर उद्या आरोपी बाहेर आले तर त्यांना मारतील, अशा पद्धतीच्या धमक्या दिल्या जात आहेत. या पोलीस यंत्रणेला धनंजय देशमुख आणि संतोष देशमुखांच्या पत्नी आम्हाला त्यांच्यापासून धोका आहे असं सांगतायत. मग त्यांना आरोपींना 302 मध्ये घ्यायला एवढा वेळ का लागतोय? पोलीस यंत्रणेला फोन सापडत नाही, खरंच सापडत नाहीये का? गुन्हेगार खरंच अजून बोलत नाही का? अशा लोकांना कसं बोलतं करतात हे पोलिसांना माहीत नाहीये का? पोलीस कोणाला वाचवतायत? SIT नेमली, तिचं काय काम आहे? SITने काय काम केलं आहे? आरोपी स्वतःहून CIDला सरेंडर होतात. मी बोलल्यानंतर गाडी जप्त करण्यात आली. CID सोबत सेटलमेंट करूनच हा आरोपी सरेंडर झाला का, असाही सवाल बजरंग सोनवणे यांनी उपस्थित केला आहे. तर सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट म्हणाले की संतोष देशमुख खून प्रकरणातून Walmik Karadला वाचवलं जातंय असा अनेक लोकांच्या मनात संशय आहे. Walmik Karadवर खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे, मात्र खुनाचा 302चा गुन्हा दाखल झाला का नाही असा सवाल लोकांच्या मनात आहे. पण तपासाचा भाग म्हणून देशमुख कुटुंबियांनी आणखी 1 ते 2 दिवस वाट पाहावी. या प्रकरणातील दोषी कितीही मोठा असला तरी त्याला सोडणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. मग तो walmik karad असेल किंवा कराडचा आणखी कोणी असेल.
तर तो त्यातून वाचणार नाही, हे लक्षात घ्या, असं मत त्यांनी मांडलं. पण म्हणजे आतापर्यंत 302 खंडणी अशा गुन्ह्यात नाव आलेल्या Walmik Karadला आता घाम फुटण्याची वेळ आली आहे. कारण हत्या प्रकरणाचा तपास करणाऱ्या अधिकाऱ्यांकडे देशमुख कुटुंबियांनी पहिल्यांदाच ऑन रेकॉर्ड Walmik Karadच्या नावाचा उल्लेख केला आहे. त्यानंतर आता खंडणीसोबतच पहिल्यांदा Walmik Karad विरोधात हत्या केल्याचा एक गुन्हा दाखल होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आता त्याच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल झाला तर उद्या Walmik Karadला कोर्टात हजर करण्यात येणार आहे. मग उद्या त्याबद्दल कोर्ट काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? संतोष देशमुख यांच्या पत्नी Ashwini Deshmukh यांच्या जबाबानंतर पोलीस यंत्रणा काय भूमिका घेईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.